नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मराठी अध्यापन शास्त्रावर आणि मराठी भाषेवर या ठिकाणी नोट्स तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर C T E T परीक्षेची तयारी करत असताना जे काही मराठी भाषा अध्यापनशास्त्र आहे यावर विविध घटक महत्त्वाचे असतात. तर त्यामध्ये महत्त्वाच्या घटकांवर आपण या ठिकाणी नोट्स घेणार आहोत आणि ही याच नोट्स या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तर या नोट्सवर पहिलाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला आवडला हा व्हिडिओ, या नोट्स जर आवडल्या तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण पुढे अध्यापनशास्त्रावर आधारित अधिकचे व्हिडिओ किंवा अधिकच्या नोट्स या ठिकाणी मिळवू. तर हा पहिलाच प्रयत्न या ठिकाणी नोट्सचा आहे, तरी तुम्ही नक्कीच रिस्पॉन्स त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून द्यायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण C T E T परीक्षेसाठी आवश्यक असणारी मराठी भाषा आहे, तर या भाषेमध्ये अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया जी असते तर ती सर्वात महत्त्वाची किंवा त्यावरच आधारित सर्व जवळपास जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले असतात. मग नेमकं अध्ययन आणि अध्यापन म्हणजे काय किंवा ही प्रक्रिया कशा प्रकारे पार पडते आणि या प्रक्रियेत प्रक्रिया होण्यासाठी कोणकोणते घटक गरजेचे असतात हे आपण आजच्या टॉपिकमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघूया आपण अध्ययन म्हणजे काय. विशिष्ट पद्धतीने अध्ययन म्हणजे काय, तर आपण शिकणे, कोणतंही नवीन घटक किंवा नवीन एखादं ज्ञान आपण त्या ठिकाणी मिळवतो त्यालाच आपण अध्ययन असं म्हणतो. तर वर्तनात झालेल्या सकारात्मक बदल म्हणजे अध्ययन होय. विशिष्ट हेतू साध्य करण्यासाठी आपल्या वर्तनात बदल करतो, तसेच हेतू साध्य करण्यासाठी जुळवून घेऊन कौशल्य अभिवृद्धी व ज्ञान मिळवतो. मग एखादं कौशल्य जर आपल्याला आत्मसात करायचं असेल तर ते आपण मिळवतो किंवा ते कौशल्य आपण अंगीकारतो किंवा आपली अभिवृत्ती असेल, आपली आवड असेल, त्यामध्ये जास्तीत जास्त ज्या क्षेत्रात आवड असेल त्या क्षेत्रामधली जास्तीत जास्त माहिती, जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा आपण प्रयत्न करतो, यालाच आपण काय म्हणत असतो तर अध्ययन असे म्हणतो. मग वर्तनात झालेल्या सकारात्मक बदल इथे म्हटलेला आहे. तर वर्तनामध्ये जो काही बदल होतो, कोणतंही घटक किंवा कोणतंही नवीन ज्ञान त्या ठिकाणी मिळवण्या मिळवल्यानंतर आपल्या वर्तनात जो बदल होतो त्यालाच अध्ययन प्रक्रिया असे म्हटलं जातं. मग आपण स्वत स्वतः त्या ठिकाणी शिकतो त्याला अध्ययन म्हणतो. मग आपण जर आपल्याला जर कोणी शिकवलं तर त्यालाच अध्यापन असे म्हटलं जातं. म्हणजे जी काही आपण जी क्रिया करत असतो किंवा जे ज्ञान मिळवण्याचं कार्य करत असतो तर त्यासाठी काही मार्गदर्शन असेल, काही विविध तंत्र त्या ठिकाणी आहे, तर या तंत्रानुसार या मार्गदर्शनानुसार तो घटक आपण आत्मसात करतो, म्हणजेच त्याला अध्यापन प्रक्रिया आपण असे म्हणतो. म्हणजे अध्ययन आणि अध्यापन अध्यापन या दोन हे दोन घटक खूप महत्त्वपूर्ण आहे. तर अध्ययन ही संकल्पना तुमची दूर झाली असेल किंवा तुम्हाला कळाली असेल की नेमकं अध्याप अध्ययन कशाला म्हणायचं. आता पुढे बघूया अध्यापन कशाला म्हणतात. अध्यापन म्हणजे काय, तर अध्याप अध्ययन बघितलं, आता अध्यापन एखादा घटक शिकवायला प्रेरणा देण्याची प्रक्रिया म्हणजे अध्यापन होय. अतिशय सरळ भाषेत या ठिकाणी सांगितलेले आहे की एखादी एखादा घटक त्या ठिकाणी शिकवायला किंवा एखादा ज्ञान असेल किंवा एखादा नवीन माहिती असेल तर ती ज्यावेळेस शिकवायला काहीतरी प्रेरणा देण्याची प्रक्रिया होते. असं नाही की आपण अचानक त्या ठिकाणी अध्यापन केलं म्हणजे आपल्यालाच येतच किंवा येईलच असं पण नाही, तर फक्त एक प्रक्रिया किंवा एक प्रेरणा देण्याचे जे काही कार्य असतं त्यास अध्यापन असे म्हणतात. मग ते अध्यापन किती प्रमाणात होईल हे त्या ठिकाणी आपण सांगू शकत नाही. म्हणजे अध्यापन पूर्णपणे शंभर टक्के होईल का, तर त्याची गॅरंटी किंवा तसं आपण सांगू शकणार नाही. फक्त एक प्रेरणा देण्याची प्रक्रिया अध्यापनाद्वारे होत असते. मग ते कितपत आपण त्या ठिकाणी आत्मसात करतो, म्हणजे कितपत त्या ठिकाणी अध्ययन होतं. जर दहा वीस टक्के किंवा प्रमाणात त्या ठिकाणी जर कमी झालं तर पुन्हा अध्यापन तंत्रामध्ये त्या ठिकाणी वाढ करून ती गोष्ट अधिक त्या ठिकाणी शिकवली जाते. उदाहरणार्थ बाराखडी असेल, प्राथमिक मुलांची किंवा प्राथमिक वयोगटाचा आपण जर अंदाज घेतला, जर बाराखडी असेल एक वेळेस दोन वेळेस त्या ठिकाणी शिकवल्यानंतर त्याच्या जर लक्षात राहत नाही, तर मुलाच्या त्या ठिकाणी जर लक्षात राहणार नाही किंवा तो विसरतो, तर हे पुढच्या वर्षी म्हणजे पहिली असेल, दुसरी असेल, तिसरीपर्यंत त्या ठिकाणी ती बाराखडी आपण घेतो. परंतु जर तरी देखील ते येत नाही तर आपण अध्यापन तंत्र त्या ठिकाणी बदलतो. तर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये ऑब्जेक्टिव्ह जे काही आपले प्रश्न असतात यामध्ये असे प्रश्न विचारले जातात की ज्या ठिकाणी आपण त्याला उपचारात्मक अध्यापन आपण म्हणतो की ज्यावेळेस एखादा विद्यार्थी सतत सांगूनही त्यामध्ये जर तो बदल होत नसेल, त्याची चूक जर त्या ठिकाणी दुरुस्त होत नसेल, तर अशा वेळेस त्याला उपचारात्मक शिक्षण दिल्या जातं. तोच घटक त्याला पुन्हा पुन्हा रिपीट किंवा पुनरावृत्ती करून त्यामध्ये योग्य ते बदल केले जातात आणि पुन्हा मूल्यमापन केले जाते. मग मूल्यमापनवरून आपल्याला अध्यापन कितपत झालेलं आहे, कितपत आपलं उद्देश त्या ठिकाणी साध्य झालेलं आहे, हे मूल्यमापनाच्याद्वारे आपल्याला कळत असतं. मग मूल्यमापनाची प्रक्रिया आहे ते पण आपण या थेरॉटिकलमध्ये या नोट्समध्ये पुढे घेणार आहोत, परंतु सध्या फक्त आपण अध्ययन आणि अध्यापन या दोन गोष्टीवर बोलणार आहोत. पुढे आहे आकलन म्हणजे काय. आकलन हा शब्द खूप वेळा तुम्ही बघितला असेल. आपल्या चॅनलवर जे काही पेपर्स आहे, सी टी ई टीचे यापूर्वी झालेले पेपर आहे, तर त्याचे स्पष्टीकरण स्पष्टीकरण देणारे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि जो टॉपिक या ठिकाणी आपण या नोट्स नोट्सच्या माध्यमातून जो टॉपिक घेतला त्या टॉपिकनुसार तुम्ही त्या प्रश्न बघू शकता. आकलन म्हणजे काय, तर वाचलेला मजकूर समजून घेऊन समजून घेऊन विश्लेषण करून त्यावर स्वतःच्या विचारांद्वारे इतरांना व स्वतःला सोप्या भाषेत समजावून देता येणे, त्या मजकुरामागचा तर्क, कल्पना आणि शब्दार्थ व भावार्थ समजून घेणे यालाच आकलन असे म्हणतात. मग एखादा मजकूर त्या ठिकाणी आपण वाचला, आता गद्य उतारा CTET परीक्षा देत असताना मराठी भाषा जी काय आहे तर त्यामध्ये गद्य उतारा किंवा कविता या ठिकाणी दिलेली असते. मग तो आपण कितपत त्या ठिकाणी वाचला, फक्त वाचून त्या ठिकाणी होणार नाही, तर वाचल्यानंतर जे काही आपण समजून घेत असतो, आता ते केव्हा कळेल आपल्याला समजलं म्हणजे, तर त्या आधारे जे काही प्रश्न दिलेले असतात त्याचे उत्तर जर आपण दे देण्यास त्या ठिकाणी पात्र होतो किंवा देऊ शकू त्या प्रश्नाचे उत्तरं, तेव्हा आपण समजू की आपण वाचलेला मजकूर आपल्याला कळालेला आहे. मग हीच जी प्रक्रिया आहे तिलाच काय म्हटलेले तर आकलन असे म्हटलेलं आहे. आता विश्लेषण करून त्यावर स्वतःचा विचार, कधी कधी गद्य उतारावर आधारित तुम्हाला मनाचा देखील किंवा स्वतः त्या ठिकाणी विचार करून काहीतरी प्रश्न असतो, काहीतरी ऑप्शन असतं, ते आपल्याला निवडायचं असतं किंवा तुम्हाला स्वतःचे विचार त्या ठिकाणी विचारले जातात की याला एक उपाय म्हणून तुम्ही सुचवा. त्यावेळेस आपण तो वाचलेला म मजकूर पूर्णपणे त्याचं आकलन होतं आणि त्यावर आपण आपला विचार मांडत असतो. तर अशा प्रकारे याला आकलन असे म्हणतात. तर आपण यामध्ये अध्ययन, अध्यापन आणि आकलन ह्या तीन गोष्टी बघितलेल्या आहेत. आता पुढे आहे भाषा अध्ययन ठिकाणे. आता अध्ययन तर आपण शिकलो, परंतु भाषा अध्ययन त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण कोणकोणत्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी भाषा आपल्याला अध्ययन म्हणजेच आत्मसात होत असते. आपल्याला भाषेचंच म्हणजे आपण भाषा अध्यापनशास्त्रावरच नोट्स या ठिकाणी आहे, त्यामुळे भाषेच्याच रिलेटेड या ठिकाणी काही गोष्टी दिलेल्या आहेत. पहिलं आहे कुटुंब. आपण सगळ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. तर कुटुंब, घरातील सदस्यांचा भाषेवर परिणाम. तर ज्यावेळेस मूल घरामध्ये असते तर त्या मुलाला आपल्या आईवडील असेल, बहीण भाऊ असेल, त्याच्या वयानुसार तो जसा जसा ते बाळ मोठे होते त्याचप्रमाणे घरातील जी काही भाषा असते त्या भाषेचा परिणाम त्या बाळावर होत असतो. मग तो मुलगा पुढे शिकत असताना घरातील आई जशी बोलते तसं बोलण्याचा प्रयत्न करतो, वडील जसे बोलतात किंवा बहीण भाऊ किंवा घरातील कोणताही सदस्य त्या ठिकाणी जसं बोलत असेल तसं बोलण्याचा प्रयत्न ते मूल करत असतं. पुढे मग यामध्ये आता तुम्हाला प्रश्न कसे येऊ शकतात, घरातील सदस्याचा भाषेवर परिणाम. जर तुम्ही यापूर्वी जर व्हिडिओ बघितला असेल आपल्या प्रश्नांचा तर त्यामध्ये आलेला आहे की एक आई शिक्षकांना सांगते की माझ्या मुलाच्या किंवा आमच्या घरामध्ये ही भाषा बोलली जात नाही, तरी देखील तो मुलगा त्या ठिकाणी ती भाषा बोलतो. ती भाषा तो शाळेत देखील तशा प्रकारे बोलल्या जात नाही, त्याचे मित्रमंडळी नाही आणि घरात देखील नाही, तरी तो भाषा त्या ठिकाणी बोलतो. तर ते त्या मुलाचं त्या ठिकाणी जी काही क्षमता आहे बौद्धिक क्षमतेवर अवलंबून असतं. म्हणजे भाषा ज्याप्रमाणे मुलगा किती आत्मसात करू शकतो हे त्याच्या बौद्धिक क्षमतेवर देखील अवलंबून असतं. परंतु हे जे ठिकाणे आहे ते आपण बघत आहोत. घरामध्ये जर अशुद्ध भाषा बोलली जात असेल तर तो मुलगा किंवा ते बाळ देखील अशुद्ध भाषा बोलत असते. मग आपलं त्या ठिकाणी कर्तव्य आहे की एक पालक म्हणून आपण घरामध्ये एक अतिशय शुद्ध भाषेचा त्या ठिकाणी वापर करायला पाहिजे. काही प्रमाणात जरी पूर्णपणे किंवा शंभर टक्के त्या ठिकाणी शक्य नसेल, पण आहे असेल त्या वेळात किंवा जमेल तेवढ्या वेळामध्ये आपण शुद्ध भाषा बोलली तर त्या मुलावर देखील परिणाम चांगल्या प्रकारे होत असतो. पुढे आहे घरातील वातावरण, सांस्कृतिक आणि आर्थिक. आता आर्थिक वातावरण किंवा सांस्कृतिक वातावरण त्या ठिकाणी जर योग्य असेल तर त्याच प्रकारचे संस्कार त्या बाळावर होत असतात. मग आर्थिक कशाला म्हटलं तर तर जर जास्तच हलाखीची परिस्थिती असेल किंवा आईवडील काही कामानिमित्त बाहेर असेल तर तो विद्यार्थी मित्रमंडळी असेल किंवा बाहेर त्या ठिकाणी जातो आणि तो वेगळी भाषा त्या ठिकाणी शिकतो किंवा जे काही भाषेचे जे काही वापर आहे तर तो वेगळ्या पद्धतीने करायला लागतो. तर यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम यावर आपल्याला दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक सकारात्मक पण विचारले जातात आणि दुसरा आहे तर नकारात्मक. मग या ठिकाणी निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह त्या दोन प्रकारे त्या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळे मी एक बाजू जर या ठिकाणी तुम्हाला सांगितली तर दुसरी बाजू तुम्ही समजून घ्यायची आहे किंवा त्या आधारित तुम्हाला प्रश्न किंवा उत्तरे त्या ठिकाणी तयार करायचे आहे. पुढचं आहे कौट कुटुंबात शैक्षणिक वातावरण, म्हणजे मोठा भाऊ असेल, मोठी बहीण असेल किंवा घरातील वा जे काही सदस्य असेल तर ते चा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शिकलेले असतील तर ते बाळावर देखील शैक्षणिक परिणाम त्या ठिकाणी चांगला होत असतो. परंतु काही कारणास्तव जर शिकलेले नसतील तर त्या मुलाला थोडासा भाषा आत्मसात करण्यात थोडा वेळ लागतो. परंतु पुढे चालून पुढचे दुसरे देखील घटक आहे जे त्यावर डिपेंड असतात. मग या ठिकाणी कुटुंब या घटकाचा जरी कार्य या ठिकाणी संपले असले तरी पुढे अजून काहीतरी घटक आहे जे घटक आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी किंवा आपल्या भाषेला समृद्ध करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर बघूया दुसरा घटक कोणता आहे, सामाजिक वातावरण. आता दुसरं आहे सामाजिक वातावरण कोणतं आहे तर सामाजिक परिसर, म्हणजेच काय तर मुलगा ज्यावेळेस थोडासा मोठा होतो त्यावेळेस तो घराच्या बाहेर त्या ठिकाणी पडत असतो आणि बाहेर पडल्यानंतर जे काही शेजारी असेल त्याचप्रमाणे आसपास ज मुलगा ज्यावेळेस खेळायला ज्यावेळेस जातो तर जे काही सहकारी मित्रमंडळी असेल किंवा दुकानामध्ये जात असेल, काही कारणास्तव तो बाहेर काही वस्तू आण ने आण करण्यासाठी त्या ठिकाणी बाहेर पडत असेल तर त्यामध्ये असणारे जे काही घटक आहेत ते देखील त्याच्या भाषेवर परिणाम करणारे असतात. म्हणून सामाजिक वातावरण देखील त्याच्यावर चांगला परिणाम त्या ठिकाणी करत असतात. तर ज्याप्रमाणे जो घटक जर सकारात्मक असेल तर सकारात्मक परिणाम होतात आणि तो जर नकारात्मक घटकाशी जर संवाद साधत असेल किंवा भाषा शिकत असेल तर नकारात्मक परिणाम देखील त्यावर होत असतात. म्हणजे या ठिकाणी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे. पुढचं आहे शुद्ध भाषा आत्मसात करणे. सामाजिक वातावरणात राहताना जरी मुलगा त्या ठिकाणी आपल्या शेजारी असेल किंवा तो ज्या ठिकाणी खेळायला जातो किंवा एखादी वस्तू मी यापूर्वीच म्हटले की ज्यांच्या संपर्कात तो येतो तर तिथे शुद्ध भाषा जर आत्मसात असली तर तो विद्यार्थ्यावर देखील ती शुद्ध भाषा आत्मसात होत असते किंवा त्याच्यासमोर ज्याप्रमाणे व्यक्ती, कारण मुलं हे अनुकरण अनुकरणशील असतात आणि कोणतीही गोष्ट ते पटकन त्या ठिकाणी अनुकरण करत असतात. पुढे आहे शालेय परिसर. हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, कारण आपल्या अध्यापनशास्त्रावर शालेय परिसरावरच जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. तर शालेय परिसर हा संस्कार करणारे केंद्र आहे. यामध्ये आपण जी काही भाषा असतो असते तर त्या भाषेचंच प्रभुत्व त्या ठिकाणी मुलांच्या समोर मांडत असतो, त्याप्रमाणेच बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर श शाळे शाळे शालेय परिसर जो आहे किंवा शाळेमध्ये जे आहे तर भाषा आत्मसात होण्याचा जास्त शुद्ध भाषा आत्मसात होण्याचं जास्तीत जास्त प्रमाण असतं. त्यामुळे शाळा हे महत्त्वाचा घटक मानला जातो. पुढे आहे योग्य पद्धतीने संस्कार करणे शिक्षकाचे कर्तव्य. आणि भाषा संस्कार त्या ठिकाणी ज्यावेळेस करतात, भाषा संस्कार म्हणजे काय तर भाषा शिकवणे, तर त्यामध्ये व्याकरणात्मक चुका असतील, कारण सामाजिक घटकामध्ये किंवा कुटुंब घटकामध्ये यामध्ये व्याकरणाचा अभाव आपल्याला दिसून येणारच आहे. असं होणार नाही की सगळेच त्या ठिकाणी शिक्षित असेल, तर जे त्या ठिकाणी आपण व्याकरणाच्या दृष्टीने चुकीचं पण त्या ठिकाणी कुटुंबातून शिकवले जाऊ शकते, समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिकवले जाऊ शकते, परंतु शालेय हा एकमेव परिसर आहे ज्या ठिकाणी आपल्याला व्याकरण शिकायला भेटते आणि त्यातून आपण तेच व्याकरण शाळेमध्ये शिकून तेच समाजामध्ये त्या ठिकाणी तो विद्यार्थी व्यवहार ज्ञान म्हणून वापर करत असतो. पुढचा आहे मित्रपरिवार. मित्र आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण घटक असतात. तर यात यातूनच आपला व्यक्तिमत्व विकास होत असतो. मग भाषा शिकण्यासाठी सुद्धा मित्र त्या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण घटक आहे. मग यातून परत दोन मार्ग या ठिकाणी निवडता येतात आपल्याला, किंवा दोन मार्ग दोन परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत असते. एक असते सकारात्मक आणि दुसरे असते नकारात्मक. तर चांगले मित्र, चांगली संगत त्या ठिकाणी त्यांना लागली किंवा चांगल्या मुलाबरोबर तो चांगल्या स्वभावाच्या मुलाबरोबर त्या ठिकाणी तो जर राहिला तर चांगले विचार त्यामध्ये येतात किंवा चांगले विचार तो करू लागतो. परंतु नकारात्मक विचारांचा जर संगत त्या ठिकाणी लागली, मित्र जर त्याचे असले तर तो देखील नकारात्मक विचारांना द्यायला सुरुवात होत असते. मग यातून सकारात्मक किंवा नकारात्मक आपण कोणती गोष्ट घ्यायची ही महत्त्वाची असते, कारण प्रश्न आपल्याला दोन्ही प्रकारे त्या ठिकाणी विचारले जातात. तर आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी जे काही दोन टॉपिक आपण बघितले, भाषा अध्ययनाच्या ठिकाणी बघितले आणि अध्यापन आकलन तसेच अध्ययन म्हणजे काय हे या तीन प्रक्रिया या ठिकाणी आपण बघितल्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा आपला नोटचा पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच दुसरा व्हिडिओ देखील आपण बनवणार आहोत आणि वेगवेगळे टॉपिक घेऊन मराठी अध्यापनशास्त्र हे जे काही हा जो काही विषय आहे यावर पूर्णपणे नोट्स आपल्याकडे उपलब्ध होतील, परंतु ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येतील. तरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.